हरिओम. जर तुम्हाला सुद्धा यासारखं व्हेरिकोज वेन्सचा त्रास असेल आणि तो तुम्हाला कमी करायचा असेल तर त्यासाठी मी काही तुम्हाला सोपी योगासने सांगणार आहे, ज्याचा अभ्यास तुम्ही रोज करा आणि जेणेकरून तुमचा व्हेरिकोज वेन्स कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला पाठीवरती झोपायचं आहे. हेच तुम्ही भिंतीच्या जवळही करू शकता. भिंतीच्या जवळ जायचं, पाठीवर झोपायचे आणि तुमचे दोन्ही पाय वॉलला लागलेले असतात. सुरुवात करताना पाठीवर झोपूया. पाठीवर झोपल्यानंतर दोन्ही पाय सरळ ठेवायचे आणि आपली पायाची बोटं जास्तीत जास्त अशी वरती खाली स्ट्रेच करायची आहेत. हे असं टेन टू ट्वेंटी टाइम्स करायचं आहे. टेन टू ट्वेंटी टाइम्स झाल्यानंतर आपण जसा हा पाय सरळ ठेवला आहे याच स्थितीमध्ये आपल्याला पाच ते दहा मिनिटं थांबायचं आहे. हे दोन्ही आसनं झाल्यानंतर डावा पाय उजव्या पायाच्या मांडीच्या समोर घ्यायचा आणि हातांनी उजव्या पायाला पकडायचा आहे. थोडा वेळ होल्ड करायचं. थोडा वेळ होल्ड केल्यानंतर लेग चेंज करायचा, दुसऱ्या बाजूने करायचं आहे. रिलॅक्स. यानंतर तिसऱ्या आसनामध्ये तुम्हाला दोन्ही पाय गुडघ्यात फोल्ड करायचे, मांडीच्या खालून हात घ्यायचा आहे आणि होल्ड. सावकाश आसन स्थिती सोडायची आहे. तर ह्या आसनांचा रोज अभ्यास करा, जेणेकरून तुमचं व्हेरिकोज वेन्स कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तसेच जर तुमचा सिटिंग जॉब असेल तर जास्त वेळ एका जागेवरती बसून राहू नका. एक तासाने दीड तासाने अधीमध्ये तुम्ही वॉकचा ब्रेक घेऊ शकता किंवा तुम्ही मध्ये मध्ये पाणी प्यायला उठलात तरी सुद्धा तुम्हाला हे सर्व त्रास कमी होण्यासाठी मदत होणार आहे.